आता वाजले सकाळचे, माझ्या आता वाजले सकाळचे 5:10 झाले, आता 5:10. जस्ट आता मला जाग आली आहे आणि उठल्या उठल्या मी पहिला बादली भरायला लावली. काय माहीत काय विचार करून मी आहे ना बादली भरायला लावली का गरम पाण्याची, कारण की मला असं वाटतं की मला लेट झालं आहे. कारण मला 6 वाजता निघायचं असतो ना घरातलं ट्रेन पकडण्यासाठी, त्या हिशोबाने मला लेट झाल्यासारखं वाटतं. कारण की आता मला आंघोळ करायची, ब्रश बिश सगळं सगळं करायचं आहे. तर पटकन फ्रेश होतो आणि तुम्हाला काय बोलता तुम्ही बाकी? काय मी आवाज कमी करा की जरा, मी व्लॉग बनवतोय ना.
हम्म?
आवाज कमी करा की जरा, व्लॉग बनवतोय. आवाज कमी करा.
प्रपोज करने के एक महीने बाद रिश्ता तो।
काय बोलता मम्मी बाकी?
काय नाही, मॅगी बनवते.
एवढा मोठा पॅकेट.
हम्म.
मित्रांनो, तुम्ही मॅगीचं पाकिट बघा एकदा. काय बघताय? मसाला?
हम्म, मसाला.
अरे पण एवढा मोठं मॅगीचं पॅकेट, किती पीस आहेत त्याच्यात?
हो, तुला रोज ना. आठ आठ.
8 पीस.
आठ पॅकेट.
8 पॅकेट आहे मित्रांनो. म्हणजे विचार करा, एवढ्या मॅगीचा कोण खाणार आहे एवढी मॅगी, एवढे मसाले.
तुलाच नाश्त्याला दे.
माझे 2 महिने झाले बाबा.
हम्म. 2 महिने कशा.
मित्रांनो, सध्या मी ना डेंजरस वाला अभ्यासाला बसलोय. यार लाईट लावूया, अंधार नाही वाटला पाहिजे. हा, सध्या आता अभ्यास चालू आहे बघा, फिजिक्सचा अभ्यास करतोय. पेपर तसे ते संपलेत आमचे, पण अभ्यास चालू आहे अजून पण. अभ्यास करत राहायला पाहिजे, रिव्हिजन करत राहिली पाहिजे, नाही तर मग असा अभ्यास करतो आपण, मग आपण अभ्यास कमी केला की असा अभ्यास खाली जातो रिटर्न. असं झाला नाही पाहिजे. सो आता अभ्यास जरा अभ्यास करतो, नाश्ता करतो, मग क्लासला पण जायचं रिटर्न. मम्मीचे उपवास चालू आहेत ना, मम्मी काय जेवत पण नाही माहिती आहे का? का मम्मी तुम्ही जेवत नाही ना? काय
जेवते ना बाबा.
काय खाता?
राजगिऱ्याची भाकर आणि शेंगदाण्याचा बेसन.
हो, मला देत नाही.
तुला दिली ना काल भाकर नाही?
कधी दिली काल भाकर?
काल दिली ना रे, संध्याकाळी सगळ्यांसाठी केली.
ना.
हो, केली होती.
ना.
नाही तर मग जाऊ दे, आता आज देणार नाही मग, खोटं बोलतोस तू.
कधी बोललो मी तुम्ही दिले नाही? मी ना ना करतोय फक्त.
ना ना म्हणजे काय?
ना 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 गाणं आहे हो, आम्हाला गाणं शिकवलं आज कॉलेजमध्ये.
हा काय?
तिथे गाणं गुणगुणत होतो.
सायन्समध्ये हे एवढा एक बस झाला का तुला?
हां. हां बस.
हा, आणि अण्णांना अर्धा करताय.
हां, ठीक आहे. तुम्ही नाही गाणार?
उपवास आहे रे माझे.
नाही चालते हो उपवासाला.
तुझ्या चालत असेल, माझ्या नाही चालत.
कसले उपवास नाही यांचे. संध्याकाळचे आपले 4:45 वाजत आलेत. तर मी पटकन निघतो क्लाससाठी, मग तुम्हाला तिथं आल्यावरती भेटतो.
पंखा कधी साफ करणार?
पुढच्या वर्षी तुम्ही बोलल्याप्रमाणे.
मित्रांनो, आता पप्पांचं जरा डोकं दाबतो, त्यांचं डोकं जरा लईच दुखतंय ना, ते बिचारे थकतात ना, त्यांचं डोकं जरा दाबून येतो आणि मग तुम्हाला भेटतो काला कुट्ट पंख साफ करताना. हा मम्मी, काय बोलता? डोकं करताय पप्पांचं?
डोकं करताय म्हणजे काय, मालिश करताय?
काय डोक्याची मालिश करून देत आहे माझी पण.
मग तुझी कशाला? माझ्या नवऱ्याचं डोकं दुखतंय, मी रोज डोकं खाते ना त्यांचं. आता सिद्ध झालं की त्यांच्याकडे डोकं आहे, म्हणून मला दाबून दिलं पाहिजे. थोडं शांत झालं की परत खायला सुरुवात.
पप्पांना नको विचारा, त्यांचं डोकं दुखतंय.
त्यांच्याशी काय बोलू नको.
उगीच आपल्याला एखादी पाडायची बिडायची अचानक, रिस्कच नाही घ्यायची आपण अशी. असिस्टंट्स बिलकुल घर पे ना ट्राय करे, do it on it your own risk. Me risk पण नाही घेणार आहे, तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही ट्राय करून बघा. काय मम्मी?
बरोबर आहे. पप्पांचं मम्मीचं काय दुखत असेल तर त्यांच्या आजूबाजूला सुद्धा फिरकायचं नाही. हा, दाबायचं, सेवा करायची असेल तर, बाकी दुसरं बडबड करायला अजिबात नाही थांबायचं. फुकटचे फटके.
कच्चे म्हणजे राट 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 पडतील सगळं, एकदम निघेल. अभ्यास नाही केला, हे नाही ते नाही, सगळं सगळं एकत्र निघून जाईल.
हो, बरोबर आहे. हुशार झाला रे तू, अनुभवाने शिकला तू सगळं.
मग विषय आहे का आपला?